नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शनिवार पंचवीस मे दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर का महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आपण पाहायला गेलो तर सातारा जिल्ह्याला अवकाळी पावसाचा आज फटका बसत आहे. सातारा जिल्ह्यातील काही भागामध्ये जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वादळी वाऱ्यासह काही प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. त्यामध्ये वडूज, कराड या वाई या भागामध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा पाऊस बसत आहे फटका. सांगली जिल्ह्यातील तासगाव, इस्लामपूर, विटा, मायणी या भागामध्ये अवकाळी पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. त्याबरोबर जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसासह जोरदार असा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. त्याबरोबरच आपण जर पाहायला गेलं तर कोकण किनारपट्टीला सुद्धा काही प्रमाणामध्ये आज अवकाळी पावसाचा असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. आज दुपारून हा पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे, तर काही ठिकाणी गारपीट गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा थोडाफार प्रमाणात फटका बसताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. बाकी जर का आपण विचार करायला गेलो तर सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट आणि कर्नाटक सीमा भागामध्ये थोडा थोड्या प्रमाणात अव अवकाळी पावसाचा आपल्याला फटका बसताना आज दिसत आहे. त्याबरोबर आपण जर पाहत असाल मित्रांनो तर अहमदनगरला सुद्धा काही प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसत आहे. त्यासोबतच आपण जर पाहत असाल स्क्रीनवरती तर अकोला जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची आज शक्यता आहे. वि विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने या भागामध्ये सुद्धा पावसाचा इशारा थोडाफार दिलेला आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार दळ आणि जळगाव जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये जोरदार अशी वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. त्याबरोबर अहमदनगरमध्ये काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच काही भागामध्ये ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे आज. त्याचबरोबर आपण पाहत असाल तर सोलापूर जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरणाची शक्यता आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा असा पाऊस असेल तर काही सो ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. हवामान विभागाने तसा इशारा या भागांना सुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, जर का आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. तर काही भागामध्ये ता तापमानामध्ये जोरदार असे लाट आपल्याला दिसत आहे. तापमानामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार असे तापमान वाढ झालेले आहे. काही ठिकाणी जळगावमध्ये जवळपास पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत हे तापमान गेलेलं आहे. पंचेचाळीस सेहेचाळीस असे जात आहे. त्यासोबतच आपण जर पाहिलं गेलं तर विदर्भालासुद्धा असं तापमानामध्ये जोरदार अशी वाढ झालेली दिसत आहे. तर काही ठिकाणी अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.